नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर हे बघून तुम्हाला कळलंच असेल की मी कुठे जाते. तर मी जाते महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठातील अर्ध शक्तिपीठ असलेला आदिमायेचा सप्तशृंगीचा गड येथे जात आहे, जो की नाशिकच्या कळवण तालुक्यातील वणी येथे आहे. तर बघू शकता आता फक्त सहासष्ट किलोमीटर राहिलं आहे. आणि ह्या नवीन मॅडम आता आल्या. तर सप्तशृंगी गड हा नाशिकपासून पासष्ट किमी दूर आहे आणि गडावर जाण्यासाठी तुम्हाला बस पण अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्हाला नाशिकच्या old C B S bus स्टँडवरून गव्हर्नमेंटच्या बस ह्या प्रत्येकी अर्धा ते एक तासात उपलब्ध असतात, ज्यांचं तिकीट एकशे वीसच्या आसपास असतं आणि ते दोन तासात तुम्हाला गडाला पोचवणार. चला
चल आपण
चला, हा चला. पोंगे मम्मी, पोंगे पोंगे घेऊन दे, पोंगे घेऊन दे.
चहा नाही घेत? बापरे.
तर इकडे चहा पिऊन झालाय आणि वाट बघतोय ती मावशीची. तर आता बघूया कधीपर्यंत येतात. चला चला. शेवडे निघतो का बाहेर? निघतो बाहेर? निघाले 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 सगळे, निघा आता, निघा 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 निघा. अगं तिथे ठेवली.
मी हे बोलते पुराणे आहेत ना.
अरे हा यार हिरो, मी म्हटलं हिरो गाडीत नाही निघतोच का? हिरो स्लो मोशन, हिरो एक गाणं, हिरो एक गाणं
इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते?
आणि धाकला हिरो, धाकला हिरो.
तुला काय वकावक करायची करून घे रे, वकावक करायची करून घे रे.
फिंगर लाव एक.
प्रॉब्लेम आहे रे. तर फायनली ज्यांची वाट बघत होतो ते आलेत आणि आता आपण निघालोय. तर सप्तशृंगी मातेचं मंदिर हे चार हजार सहाशे फीट हाईटवर सह्याद्री पर्वतात आहे आणि आदिमायेचं हे मंदिर छोट्या मोठ्या सात पर्वतांनी घेरलेलं आहे, म्हणूनच याला सप्तशृंगी गड असेही म्हणतात.
पडली ना तुझी आंटी म्हणे उतरी गेली का? हे ना काय कमाल
काय नाव बहीण?
ते काढताय काय काय खायला?
साहब खाने में mutton curry, mutton masala, mutton roast, mutton chaap, mutton biryani, chicken curry, chicken masala, chicken roast, chicken chaap, chicken biryani, भेजा करी, भेजा मसाला। साहब क्या मांगता है?
काहीच नाही.
ठेचा
खाऊन लगेच गाड्या उभ्या करू नका बस.
तिने
ना चांगल्या मिरच्या बुजू दिल नाही ती बहीण.
थोडा शिव्या देऊन देतो थोडा वेळ. हो माई हाय ना ग. हा हाय हाय बघ मी आता
कोणता ना
दर्शन
काय
ठेचा.
जिंदगी पहिले हप्ता इथला कुडा खासो कोण
दादाने बघ पाहिजे दादाने.
गोलू कशी
तू मामा
ये किस जानवर की चमड़ी आरी मिलेगी काटने।
दाताला जीभ लावतोय दात.
नाही चवीला चांगली आहे, तुटायला कशी ते सांग.
सरकारी पटा भाऊ बहिणी.
तो ना वाडा करून टाकला ना मी, त्याच्यामुळे कडक झाला रे बेटा त्या.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
काय
गाडीवाली वरती चालत जा गाड्या.
मटन बोटी नो बा.
माझे वीस होते रे.
हा बस का व्हिडिओ काढतोय.
ओ ताई, ओ भाऊ.
काम ना ते आत्यांकडे चालली ना ती. सरक तर.
तुम्ही दिल बिचाव बिचाव करणार का बरं का?
हा
मम्मी तू इकडे होत. तर हे आहे शिवालय कुंड, जे की सप्तशृंगी मातेच्या मंदिरापासून थोड्याच दूर आहे आणि भक्त इथे मातेच्या दर्शनाआधी अंघोळ करून जातात.
तर आता आपण निघालो मंदिराकडे आणि मंदिरात जाण्यासाठी इथे रोपवेची सुविधाही उपलब्ध आहे, जे की पार्किंगच्या बाजूलाच रोपवेचं तिकीट काउंटर आहे आणि तिकीट घेऊन आत गेल्यानंतर आपल्याला शॉपिंग आणि जेवणासाठी हॉटेल्स हे उपलब्ध आहेत आणि आपण इथून प्रसादही घेऊ शकतो. तसेच रोपवेचं तिकीट हे मोठ्या लोकांसाठी शंभर रुपये आणि लहान मुलांसाठी पन्नास रुपये आहे, जे की आपल्याला अगदी दोन मिनिटात मंदिरात पोहोचवतं. पण आदिमायेचे काही भक्त पायी पायीही जातात आणि आम्हीही त्यातले एक आहोत. तर आम्ही आता पायी गडावर जात आहोत आणि त्यासाठी इकडे आधी आपण चप्पल वगैरे काढून घेऊया. त्यानंतर प्रसाद घेतला आहे आणि आता मंदिराच्या दिशेने निघालो. तर बघू शकता इकडे आता मंदिरांच्या पायऱ्यांची सुरुवात झाली आहे आणि पायऱ्यांच्या अगदी बाजूलाच श्री महिषासूर मंदिर आहे आणि दुसऱ्या साईडला गणेशजींचं मंदिर आहे आणि इथून आपण पायऱ्या चढायला सुरुवात करू शकतो. तसेच गडाच्या पायऱ्या ह्या पाचशेपेक्षा अधिक आहेत आणि आता आपण ते वरती चढून जाणार आहोत.
सरक ना तू. आता तुमच्याकडे बुलेट आहे, गुडघ्याचं तिथं नका देऊ. अ दादा का बाई होय की?
बारी आपल्या सेवा संस्थेसाठी लावली असते, कृपया बारी धरणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करायचे. कृपया गर्दीमध्ये पुरुषांनी आपले खिसे टाकीले, स्त्रियांनी आपले मूल्य दागदागिने.
पुन्हा अंकलला चष्मा ले.
हे भगवान. चलो चलो चलो. अरे पोरा पोरांवर लक्ष द्या, पोरं
तर आता आपलं इकडे दर्शन झालं आहे आणि आता आपण रिटर्न जात आहोत. तर बघू शकतात गडावर खूप जास्त माकडं हे मंदिरातही आहे आणि बाहेरही आहे, त्याच्यामुळे त्यांच्यापासून थोडं सावधानच.
हाय की नाही मस्त होतं. असं दहीदार असं पोटरीदार नाही ना वहिनी, पोटरीदार नाही ना. हा असं चौकोनी गोल पाहिजे गोल.
भोंगे बघताय. हा, हे भोंगे बघ.
मोठा खूप मोठा वाजणार नाही का?
कोण रे भोंगा?
अगं ते नाही आपल्या पुण्याला भेटायचे नाही का?
हा हा हा, लालवाले.
वरती लोक घेऊन टाकता मग तिच्या वरती लोक
काय आहे ना खाली बॉटल.
त्यांना व्हिडिओ काढ.
हा
पंजाबी लोक सुद्धा
मग मामीचा काय मोठा जुडा आहे बाई.
मग बघ ना तू, बस का?
मम्मी दुःख हारिणी असं काहीतरी आहे का?
थांबा सोडा. रबर नाही का वहिनी? हा तुम्हाला ते केसच राही नाही राहणार. दोरा दाखला हो माय.
तर बघू शकता इकडे सप्तशृंगी ट्रस्टचं ऑफिस आहे, जिथे राहायची उत्तम सोय होईल आणि त्याला लागूनच आपल्याला प्रसादालय हे पण भेटेल, ज्यामध्ये आपल्याला उत्तम जेवणाची सोय आहे.
एडिटिंग चालू आहे, चालू आहे का मग तुम्ही आपले फुल एडिटिंग करशी का मग?
तर इकडे आता आपलं फायनली दर्शन झालंय आणि आता घरी निघालोय. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.